राज्य सरकार म्हणतंय की मच्छीमार बांधवांना शेतकऱ्याचा दर्जा दिलाय आणि शेतकऱ्यांच्या पोटावर पाय आणण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून जबरदस्तीने केलं जात आहे. आता हा टॉवर जुना आहे का मच्छीमार मार्केट जुनं आहे? मग जो आमचा मच्छीमार बांधव आहे त्याच्या पोटावर लात मारून तुम्ही ते टॉवर उभारणार आहात का? जर असा विकास होणार असेल तर असा विकास आम्हाला नको. आम्हाला आमच्या मच्छीमारांचं पोट पहिले भरलं पाहिजे. ते या मुंबईचे आद्य नागरिक आहेत. त्यांना सोडून कुठले तरी गुजराती आणून इथे टॉवरमध्ये बसवणार आणि मग त्यांना वास येतो म्हणून मच्छी मार्केट घालवणार, हे धंदे आम्ही चालू देणार नाही. मी सोमवारी किंवा मंगळवारी या सगळ्या लोकांना घेऊन महानगरपालिकेत जाणार आहे. SRA मध्ये जाणार आहोत आम्ही. काय कारण मार्केटचा प्लॅन SRA मध्ये दिसतोय. मग SRA मध्ये जर मार्केटचा प्लॅन आहे तर मार्केट कुठे करणार आहात तुम्ही, कुठे त्यांना जागा देणार आहात? या सगळ्या गोष्टीची जे इथे जे वर्षानुवर्ष भाजीचे धंदे लावतायत, मच्छीमार मार्केट आहे, हे वर्षानुवर्ष आहेत, ह्यांना कुठे पर्यायी जागा देणार आहे? जोपर्यंत पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत मग आम्हालाही बांधकाम बंद करावं लागेल, हे पण त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
आज तुम्ही पिरामल संदर्भात कोणाशी बोलणं केलंय का किंवा संबंधित व्यक्ती?
नाही, आम्ही आजच मला यांनी बोलवलं, आज मी माहिती घेतली यांच्याकडनं. सोमवारी मंगळवारी आम्ही महापालिकेत जाऊ आणि निश्चितपणे तिकडे काय मार्ग निघतो का बघू, नाही तर मग मार्ग कसा काढायचा आम्हाला माहिती आहे.
बरोबर. खरं तर मासे विक्रेत्यांना शेतकऱ्यांचा दर्जा देणाऱ्या मंत्र्यांना संबंधित तुम्ही भेटणार आहात का, कारण त्यांना इथे आणण्याचा प्रयत्न करणार आहात का?
ते निश्चितपणे त्यांच्याही कानावर घालू वेळ पडली तर आधी महानगरपालिकेचं म्हणणं काय ते तर बघू. तुम्ही त्यांना नोटीस दिलेत की इथे लावू नका, पण त्यांना पर्याय जागा देणार आहात का? SRA जर जेव्हा तुम्ही डेव्हलप करता इथे तर तुम्ही मार्केटची जागा ठेवलेली आहे, मार्केटसाठी रिझॉर्ट जागा आहे, रिझॉर्ट प्लॉट आहे. मग तो रिझॉर्ट प्लॉट असताना त्यांना तुम्ही तो पहिल्या बांधून का दिला, त्याच्या आधी सेलचा टॉवर कसा उभा राहिला? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. त्याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
संपूर्ण मुंबईमध्ये खरं तर मासे विक्रेत्यांचे असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यांना पर्यायी जागा उपलब्ध केल्या जात नाहीयेत, मात्र ती जागा बांधकामाच्या निमित्तानं घेतली जाते.
जागा हडप केली जाते. प्लॅनमध्ये जागा आहे, नियमाप्रमाणे जागा देणं बंधनकारक आहे, असं असताना जागा दिली जात नाही. याचा जाब निश्चितपणे महानगरपालिकेला विचारू.
एकीकडे आता पहिल्यांदा मच्छी मार्केटवर हे आलेलं, खरं तर 1950 मच्छी मार्केट बाजूला धोबीघाट होतं. धोबीघाट हा मुंबईचा इतिहास राहिलेला.
दुर्दैवाने इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते फक्त मत घ्यायला इथे येतात, त्याच्यानंतर बिचारांकडे बघत नाही, परदेशी मजा करत असतात. इथे बघायला वेळ नाही आहे इथल्या लोकप्रतिनिधींना. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
धोबीघाट देखील बाजूला आहे. धोबीघाट म्हणजे मुंबईचा इतिहास आहे, तर या सगळ्या गोष्टी पुसण्याचा प्रयत्न कोण करतंय का?
निश्चितपणे असं वाटतंय. आता हे पिरामल आहेत आणि कोण तो ओंकार आहे, हे सगळे लोक धनदांडगे लोक आमच्या इथला जो गरीब रहिवासी आहे, जो मूळ रहिवासी आहे, त्यांना इथनं हटवण्याचा प्रयत्न आहे, जो आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही.
मतदानाच्या निमित्तानं खरं तर मच्छीमार बांधवांची आठवण अनेक राजकीय पक्षांना होताना बघायला मिळते, पण अशा वेळेस जेव्हा मूळ मच्छीमार मार्केट आहे किंवा मच्छीमार आहेत त्यांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न या अनेक प्रशासनाकडून होत आहे.
तर मला असं वाटतं इथले लोकप्रतिनिधींचा अनुभव आता लोक घेत आहेत की आपलं काम झाल्यावर आपल्याकडे बघत नाही. आता इलेक्शनच्या वेळेला येतील, पैसे वाटतील, पण लोकांच्या समस्या सोडवताना मनसेच असते हे आता लोकांच्या लक्षात आलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.